kagalला राजकारणाचं विद्यापीठ मानलं जातं. kagalला राजकारणाची मोठी परंपरा असलेली आपल्याला पाहायला मिळते. दिवंगत खासदार सदाशिवराव मंडलिक, दिवंगत आमदार विक्रमसिंहजी घाटगे, माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि सध्याचे पालकमंत्री hasan mushrif, तसेच अनेक राजकीय नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा उल्लेख kagalच्या राजकारणाच्या योगदानामध्ये आपल्याला करता येईल. भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिंदे गट एकत्र आले असले तरी खऱ्या अर्थाने जे मोठे नेते आहेत त्यांची मनं जुळली का, ते एकत्र आले पण त्यांची मनं जुळली का, हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडतो. कोल्हापूरच्या राजकारणामध्ये लोकसभेच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात प्रचारसभा होताना दिसत आहेत, पण hasan mushrif आणि samarjit ghatge यांची एकत्रित प्रचारसभा झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. तिन्ही गटाच्या वेगवेगळ्या सभा झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यातूनच हसन मुश्रीफांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. ती प्रतिक्रिया म्हणजे samarjit ghatge यांना विधानसभेसाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच आपला एकत्रित मेळावा जो आहे, एकत्रित सभा जी आहे ती व्हावी अशी इच्छासुद्धा hasan mushrif यांनी व्यक्त केलेली आहे. samarjit ghatge आणि आपली एकत्रित प्रचारसभा व्हावी अशी इच्छासुद्धा hasan mushrif यांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच चंदगड असो, गडहिंग्लज असो, वेगवेगळ्या भागामध्ये अशीच राजकीय परिस्थिती आहे. samarjit ghatge यांना विधानसभा लढायची इच्छा आहे, पण सटवीने जे लिहिलेले आहे, परमेश्वराची जी इच्छा आहे त्याच पद्धतीनं होईल असं सूचक विधान हे hasan mushrif यांनी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं एक प्रकारे hasan mushrif यांनी samarjit ghatge यांना kagal विधानसभेसाठी शुभेच्छाही दिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच पद्धतीनं एकत्रित प्रचारसभा व्हावी अशी इच्छासुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बघूया, एकंदरीतच जरी वेगवेगळे पक्ष एकत्रित आलेले असले तरी कट्टर परस्पर विरोधी जे नेते आहेत ते एकत्र आले असले तरी ते मनाने एकत्र येतात का आणि त्यांची मने जुळतात का हे आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल. तसेच या सगळ्या गोष्टींवर त्यांच्या एकत्र येण्यावर आणि तसेच त्यांची मने जुळण्यावर पुढील राजकीय गणिते जे आहेत, लोकसभेचे जे गणित आहे ते निकालाचं गणित या सगळ्या गोष्टींवर ठरणार आहे हे मात्र नक्की.